नुकतेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadanvis आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यात तब्बल सव्वा तास बैठक झाली. या बैठकीनंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं असून राजपुत्र Amit Thackeray आमदार होणार का, तसेच येत्या काळात भाजप मनसे युती होणार का, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत नवा फॉर्म्युला तयार होतोय का, या सर्व मुद्द्यांवर आज आपण सखोल चर्चा करणार आहोत. यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी आपण चर्चा करूयात Amit Thackeray विधान परिषदेवर जाणार का? सूत्रांच्या माहितीनुसार भाजपच्या राज्यपाल नामनिर्देशित आमदार कोट्यातून Amit Thackeray यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. सध्या विधान परिषदेत 12 पैकी 5 जागा रिक्त आहेत. या रिक्त जागांपैकी एक जागा मनसेसाठी राखून ठेवण्यात आलेली असल्याची चर्चा आहे. जर Amit Thackeray विधान परिषदेत गेले तर मनसेला अधिकृत राजकीय प्रतिनिधित्व मिळेल. Amit Thackeray यांना पराभवानंतर संधी मिळेल. मनसेच्या भविष्यासाठी ही मोठी चाल ठरेल. प्रेक्षकांनो, Amit Thackeray विधान परिषदेत जाणं योग्य ठरेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. आता येतो दुसरा मोठा मुद्दा, भाजप मनसे युती होणार का? मिळालेल्या माहितीनुसार आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजप आणि मनसे एकत्र लढण्याची शक्यता आहे. जर ही युती झाली तर मुंबई, ठाणे आणि नाशिक महानगरपालिका निवडणुकीत मोठे बदल घडतील. भाजपला मनसेची ताकद मिळेल तर मनसेला पुन्हा सक्रिय होता येईल. शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादीसाठी हे मोठं आव्हान ठरू शकतं. भाजप काही जागा मनसेला सोडण्याची शक्यता आहे, त्यामुळे मनसे पुन्हा राजकारणाच्या मुख्य प्रवाहात येऊ शकते. तर मंडळींनो, भाजप मनसे युती झाल्यास कोणाचा फायदा आणि कोणाचं नुकसान होईल कमेंटमध्ये नक्की सांगा. दरम्यान जर Amit Thackeray विधान परिषदेत गेले तर मनसेला मोठी संधी मिळेल. भाजपने मनसेला हात दिल्यास महाविकास आघाडी समोर नवीन संकट निर्माण होऊ शकतं. तर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच ब्रेकिंग बातम्यांसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.